होता आणि तो व्हॉल्व ओपन झाल्यानंतर आता प्रतापनगर भागात देखील भरपूरपणे पाणी आलं. पहिले पाण्याला प्रेशर मिळत नव्हतं, आता आपण प्रेशर पंप सगळ्या ठिकाणी लावायचा निर्णय घेतलेला आहे. आणि आता जसं डबल डेकर ब्रिज केला आपण, तसं डबल डेकर पाण्याच्या टाक्याही पण आपण नागपूर शहरात एकाचं काम झालं, बाकीच्या करतो आहे. आपल्या शहरामध्ये एकंदरीत आपण जवळपास शहाऐंशी पाण्याच्या टाक्या पूर्ण केलेल्या आहेत. एकोणीस टाक्याचं काम सुरू आहे. दहा टाक्यांची अजून जागा निश्चित नाही झाली आणि दोन ठिकाणी लँड ॲक्विशनचा प्रॉब्लेम आहे. पण ज्यावेळी आपण या सगळ्या पाण्याच्या टाक्या करत असताना आपण आता प्रेशर वाढवलेलं आहे. आपल्याकडे पेजचं पाणी येतं, पेज धरण पंच्याऐंशी टक्के भरलेलं आहे. ते पेजमध्ये तोतलाडोमध्ये पाणी येतं, तिथे पॉवर जनरेट होते आणि ते पाणी मग पेजच्या धरणामध्ये येतं आणि तिथून आपण ते नागपूर शहरामध्ये घेतो. आज नागपूर शहरामध्ये जवळपास पेजच्या भागातून जवळपास सहाशे एम एल डी पाणी येतं आणि दीडशे ते दोनशे एम एल डी पाणी आपण कन्हानवरून घेतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आता दोन हजार सत्तरपर्यंत पाण्याची टंचाई नाही आहे. याचं कारण आपण ट्वेंटी फोर बाय सेवन यशस्वी करणारी देशातलं केवळ एकमेव शहर आहे आणि त्या शहराचं नाव आहे नागपूर. आणि मला विश्वास आहे की आम्ही प्रयत्न केला होता की मार्चच्या आत आम्ही सगळ्या नागपूरला शंभर टक्के पाणी देऊ, पण आज अडुसष्ट ते सत्तर टक्के नागपूरला आपण चोवीस टक्क्यापर्यंत पाण्यात पोहोचलो आहे. पूर्व नागपूरमध्ये डेप्युटी सिग्नलसारख्या भागामध्ये शंभर टक्के पाणी आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळात पाण्याची टंचाई राहणार नाही. त्याचबरोबर नागपूर शहरामध्ये जी ड्रेनेजची व्यवस्था आहे ती सगळ्यात महत्त्वाची आहे. नागपूर शहरामध्ये आपण नाग नदीचा चोवीसशे कोटी रुपयाचा प्रकल्प मंजूर केलेला आहे आणि या प्रकल्पामुळे आपण पूर्ण ड्रेनेजची व्यवस्था याचं आधुनिकीकरण करतो आहे. आणि ते आधुनिकीकरण करत असताना आपला प्रयत्न आहे की हे सगळं जे घाण पाणी आहे याला एक ग्रेडियंट मिळाला पाहिजे. आजही शहरामध्ये अनेक भागामध्ये पावसाळ्यामध्ये पाणी तुंबतं. आम्ही ठरवलं आहे की यावर्षी पावसाळ्यामध्ये जनतेला आव्हान करायचं की कोणत्या भागामध्ये पाणी साठलेलं आहे त्याचा आम्हाला तुम्ही ताबडतोब व्हॉट्सअपवर माझ्याकडे पाठवा आणि त्या प्रत्येक भागाला रेक्टिफाय करण्याचा कार्यक्रम हातात घेणार आहे. विशेषतः तीन विधानसभा क्षेत्रामध्ये नागनदी प्रकल्पामध्ये आपली ड्रेनेज सिस्टीम चांगली होणार आहे, पण त्याचबरोबर उरलेल्या तीनमध्ये महानगरपालिका आणि एन I T मिळून पुन्हा बाराशे कोटीची योजना तयार करून सहाही विधानसभा क्षेत्रात सिंक्रोनाइज करून आपण मोठी ड्रेनेज सिस्टीम करू. आणि हे जे ड्रेनेजचं पाणी येणार आहे ते आपण भांडेवाडीला शुद्ध करतो आणि ते पाणी कोराडी आणि खापरखेड्याच्या वीस प्रकल्पांना देतो, ज्यातून आपण जे टॉयलेटमध्ये पाणी टाकता ते शुद्ध करून आम्ही विकण्याचं काम करतो. त्यामुळे महानगरपालिकेला दरवर्षी टॉयलेटचं पाणी विकून तीनशे कोटी रुपये मिळतात. एवढे पैसे मिळवणारी ही देशातली पहिलीच महानगरपालिका आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे या पाण्याचं पाणी इंडस्ट्रीला कसं देता येईल याचा आम्ही नक्की विचार करणार आहे. एवढंच नाही तर यावेळी नाग नदीच्या संदर्भामध्ये एक मोठी समस्या झाली. खूप पाऊस पडला, पंचवीस वर्षातले सगळे रेकॉर्ड तुटले आणि शंकरनगर भागामध्ये, गांधीनगर भागामध्ये अनेक ठिकाणी पाण्याने लोकांचं खूप नुकसान केलं. आपण नागनदीचे सगळे पुलं आता मोठे करतो आहे. पंचशील जवळचा पूल जो आहे तो जवळपास पूर्ण होत आलेला आहे. रामदासपेठमध्ये असणारा पूल जवळपास मोठा झालेला आहे. स्केटिंग रिंग होती त्याची आपण कॉन्क्रीटचा जो भाग नागनदीत गेला तो तोडायला सुरुवात केली आहे. जे हल्दीरामचं होतं तिथे नागनदी आखूड झाली होती, ती मोठी करायचं काम हातात घेतलं. अंबाझरी तलावाचा मातीचा बांध पुन्हा नव्याने मजबूत करण्याचं काम हातात घेतलं. देवेंद्रजींनी दोनशे कोटी रुपये त्या कामाकरता आपल्याला दिले आणि त्या पैशामधून निश्चितपणे आपण आता येणाऱ्या काळामध्ये अंबाझरीच्या ओव्हरफ्लोमुळे कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. ज्या ठिकाणी हल्दीरामचं जागा होती त्या ठिकाणी आपण मोठा फूड मॉल तयार करणार आहे. आज आम-, आपल्या शहरामध्ये गरीब लोक रस्त्यावर अनेक वेळा भाजीपाला, मटण, मच्छी विकत घेतात. हेल्थ आणि हायजेनिक पॉईंट ऑफ व्ह्यू ते चांगलं नाही आहे आणि म्हणून या शहरामध्ये कमीत कमी पंचवीस फूड मॉल जे एकावरती आठ आठ दहा दहा मजली मोठे राहतील, रेस्टॉरंट राहतील आणि लिफ्टने वरती जाऊन आपल्याला रिझनेबल रेटमध्ये तिथे खाता येईल, जेवता येईल असं प्लॅन आम्ही तयार केलेला आहे. म्हणजे फुटपाथवर कोणावर जाण्याची गरज नाही आणि फुटपाथवाल्याच लोकांना तिथे आम्ही स्टॉल देणार आहे. मला आनंद आहे, आपल्या इथे बर्डी मेन रोड, आमचा केळीबाग रोड कंजेशन होतं. आता आपण एम्प्रेस मिलच्या गीता मंदिर जागेवर पंधरा लाख स्क्वेअर फूटचं मोठं टेक्स्टाईल मार्केट बांधतो आहे आणि त्यामुळे आता इतवारी गांधीबागमध्ये जाण्याच्या ऐवजी दोन हजार गाड्यांचं पार्किंग, रेस्टॉरंट असणारं अत्याधुनिक प्रकारचं मार्केट पंधरा लाख स्क्वेअर फीटचं होणार आहे आणि ज्यामुळे नागपूरच्या जनतेची बर्डी मेन रोडवर किंवा इतवारी गांधीबागमध्ये महालात जाण्याची गरज पडणार नाही. मला अतिशय आनंद आहे की आपल्या भागामध्ये असणारी जी डिफेन्सची रेल्वे लाईन होती ती आजपासून पंचवीस वर्षापूर्वी आम्ही अडीच कोटी रुपयामध्ये विकत घेतली, अडीच कोटी रुपयात. आणि आतापर्यंत या लंडन स्ट्रीटमध्ये ऑफिस कॉन्ट्रॅक्टरने डिझाईन केलं आणि आतापर्यंत जे विकलं गेलं त्यातून महानगरपालिकेला दोनशे साठ कोटी रुपये मिळाले. दोनशे साठच ना?
आणि येणाऱ्या काळामध्ये अडीच कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आम्ही फक्त केली, अडीच हजार कोटी रुपयाची मालमत्ता तयार होणार आहे. आणि या ठिकाणी स्विमिंग टँक, हेल्थ क्लब, भाजी मार्केट, मटन मच्छी जे सध्या आपल्या रस्त्यावर उभा आहे, या सगळ्यांना आपण आतमध्ये सोशल इंटरेस्टचा विचार करून जागा देणार आहे. आणि त्यामुळे आपल्या इथला भाजी बाजार जो असेल त्यालाही जागा मिळणार आहे. आणि एक प्रकारे आपल्या सगळ्यांना एक या भागामध्ये उत्तम मार्केट तयार होणार आहे. आणि या अडीच हजार कोटीच्या मालमत्तेतून महानगरपालिकेला कमीत कमी सहाशे ते सातशे कोटी रुपये ताबडतोब मिळतील अशी स्थिती आहे. पुढे हजार कोटीपर्यंत देखील मिळतील. म्हणजे महानगरपालिकेने अडीच कोटी रुपये टाकून हजार कोटी रुपये मिळवले, याचं उत्तम उदाहरण हे मार्केट आहे. आज नागपूर शहरामध्ये अनेक ठिकाणी आपल्यापैकी अनेक लोक महालात राहत होते. मेयो हॉस्पिटलपासून तीन नल चौकातून, शहीद चौकातून आपण पारडीकडे जातो तो जो रस्ता आहे, त्या रस्त्यावर सहा मार्केट आपण बांधतो आहे. त्या रस्त्याला फोर लेन कॉन्क्रीटचा तयार करतो आहे. आता शहीद चौकात फोर लेन करणं किती कठीण आहे हे आपण समजू शकता, तीन नल चौकात करणं किती कठीण आहे आपण समजू शकता. पण नागपूरच्या सर्व भागामध्ये अंडरपास झाले, ब्रिजेस झाले. आज बाराशे कोटी रुपयाचा पारडीचा पूल जो आहे, आपल्याला भंडाराकडे जायचं असेल तर पाच मिनिटात नागपूर शहराच्या बाहेर आपण निघून जातो. नागपूर शहराचा दोन हजार कोटी रुपयाचा रिंग रोड पूर्ण झाला. नागपूर शहरामध्ये विशेष रूपाने आता काही कामच नाही राहिले, पण आपण शहरामध्ये उत्तम बगीचे तयार करायला घेतले. खेळाची मैदानं अजून झाली नाही ती करायला घेतली. क्रीडा महोत्सवामध्ये यावर्षी सत्तर हजार खेळाडूंनी भाग घेतला. पंधरा दिवस आपण खेळ निर्णय खेळात लोकांनी भाग घेतला आणि त्यातून जवळपास सहासष्ट खेळ होते, अडुसष्ट ग्राउंड होती, सत्तर हजार खेळाडू होते आणि दहा हजारापेक्षा रेफरी आणि पंच होते. ऐतिहासिक असा क्रीडा महोत्सव झाला. आणि व्ही एन आय टीच्या जागेवर पासष्ट वर्षाच्या वरती जवळपास सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशीपर्यंत महिला पुरुषांनी निरनिराळ्या खेळात भाग घेतला. यशवंत स्टेडियमवर पाच हजार महिलांनी निरनिराळ्या स्पर्धात भाग घेतला. त्यात अनेक महिलांचं वय पन्नास, पंचावन्न, साठ वर्षाचं होतं. त्यामुळे या शहरामध्ये क्रीडाविषयक विकास व्हावा, या शहरातल्या लोकांना सुविधा मिळत असताना स्वच्छ आणि चांगल्या प्रकारचे मार्केट उपलब्ध व्हावे, गरीब लोकांना खाण्याकरता फुटपाथपेक्षा चांगली जागा बसून त्याच रेटमध्ये खाता येईल अशी व्यवस्था व्हावी, या शहरातल्या लोकांना चोवीस तास पाणी मिळावं, या शहरातल्या लोकांना विशेष रूपाने आपण चांगले रस्ते करण्याकरता देशात पहिल्यांदी आपण एक नवीन टेक्नॉलॉजी आणली व्हाईट टॉपिंगची. अल्ट्राटेक कंपनीने काढली होती. आपण सगळे जुना जो बेस आहे त्या ठिकाणी सहा इंच आणि आठ इंचाचं व्हाईट टॉपिंग करतो आणि त्यामुळे आता गड्डेच नाही. हा जो रिंग रोड आहे या रिंग रोडवर मी स्वतः सेंट्रल रोड फंडमधून साडेचारशे कोटी रुपये दिले आणि या पूर्ण रोडचं कॉन्क्रिटीकरण केलं, लाईट लागले. आज नागपुरातल्या सगळ्या भागात देवेंद्रजींनी पण महाराष्ट्र सरकारकडनं कॉन्क्रीट रोड करण्याकरता पैसे दिले. हळूहळू आतमधलेही रोड कॉन्क्रीटचे झाले, सगळीकडे एल ई डी लाईट लागले, उत्तम बगीचे तयार होऊन राहिलेले आहेत, उत्तम खेळाची मैदानं तयार होऊन राहिलेली आहेत आणि एवढंच नाही तर त्यामुळे शहराची डेव्हलपमेंट पण होऊन राहिली आहे. तरुण मुलांना रोजगार पण मिळतो आहे, स्मशानघाट सगळे चांगले होऊन राहिलेले आहेत. म्हणजे आपण असं एकही क्षेत्र ठेवलं नाही की ज्या क्षेत्रामध्ये आपण काम केलं नाही. आज महानगरपालिकेमध्ये भांडेवाडीला नेदरलँडच्या कंपनीला आपण काम दिलेलं आहे आणि जे आपली सॉलिड वेस्ट आहे ती सॅग्रिगेट करून त्यातून निघणाऱ्या ऑर्गॅनिक वेस्टपासून अठ्ठावीस टन पर डे आपण बायो सी एन जी आणि बायो एल एन जी तयार करणार आहे आणि त्यामुळे आपले वाहनं पुढे या सी एन जीवर चालतील आणि हे शहर प्रदूषणापासून मुक्त होईल. आज इलेक्ट्रिकच्या गाड्या, बसेस आल्या. मीच ट्रान्सपोर्ट मंत्री आहे आणि मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की आता आपण इथेनॉलवर चालणारी स्कूटर, मोटरसायकल, कार ती घ्या. माझ्याकडे हायड्रोजनवर चालणारी कार आहे, इथेनॉलवर चालणारी कार आहे, इलेक्ट्रिकवर चालणारी कार आहे. पेट्रोल डिझेलमुळे मोठं प्रदूषण होतं, त्यामुळे या शहराला ग्रीन शहर करत असताना, अनेक झाडं लावत असताना, बगीचे उत्तम करत असताना या शहराला वायू प्रदूषण आणि जलप्रदूषण मुक्त करण्याची आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आपल्या सगळ्यांचं सहकार्य पाहिजे आहे. आपल्या भागातला कचरा रस्त्यावर पडता कामा नये, कचऱ्याचं योग्य कलेक्शन झालं पाहिजे. आणि आपण सगळ्यांनी जर ठरवलं तर आज इंदोरचा पहिला नंबर आहे स्वच्छ भारत योजनेमध्ये देशातलं सगळ्यात स्वच्छ शहर म्हणून. पण आपण सगळ्यांनी जर संकल्प केला तर आपण देशातलं सगळ्यात सुंदर आणि स्वच्छ शहर म्हणून नागपूरचा नंबर आल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. या शहराचा चौफेर विकास झाला. थोडंसं माणसांना बऱ्याच गोष्टी विसरल्या जातात. या रस्त्यावर मी गेलो, एवढे लाईट दिसून राहिले मला. मी जेव्हा जायचो ते या रस्त्यावर अंधार राहायचा, काही दिसत नव्हतं. पण आज सगळीकडे एल ई डी लाईट लागलेले आहेत, प्रकाश आहे आणि याचं कारण हे शहर बदललं आहे.
या शहराचा चौफेर विकास झालेला आहे. आता मेट्रो कन्हानपर्यंत, बुटीबोरीपर्यंत, हिंगण्यापर्यंत आणि तिकडे भंडारा रोडवर पूर्ण मेट्रोचं काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता आपण कन्हानपर्यंत मेट्रो नेणार आहे, कन्हान नदी क्रॉस करून. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या शहरामध्ये जेवढ्या सुविधा आल्या, आता नागनदीचं देवेंद्रजींनी सांगितलं की नागनदीमध्ये आपल्याला कठीण आहे काम करणं खूप, पण मी जे बोलतो ते साधारणतः होतं, होत नाही असं काही नाही. कठीण आहे पण असंभव नाही आहे. आणि त्यामुळे नागनदीतून तुम्हाला बोटीतून पारडीच्या पलीकडे जाता येईल, आंबोऱ्यापर्यंत जाण्याचा आपण प्रयत्न करू असा मी तुम्हाला विश्वास देतो. आज आंबोऱ्याला एवढा सुंदर ब्रिज तयार झाला आहे की पर्यटनाकरता आंबोरा एक सुंदर शहर झालं. त्या ठिकाणी आता जी लिफ्ट आहे त्या लिफ्टमधून केबल स्ट्रीप वरती गेलं की पूर्ण गोसीखुर्द धरण पाहायला मिळतं. तिथे रेस्टॉरंट आहे, कॉफी शॉप आहे. तिथे आता पुन्हा अनेक कामं देवेंद्रजींनी पैसे दिले ते पण सुरू होतात आहे. त्यामुळे नागपूर शहर असेल, नागपूर जिल्हा असेल, आजच देवेंद्रजींनी मी आम्ही पुणे ते संभाजीनगर रस्त्याचं काम आजच मी महाराष्ट्र सरकारच्या पी डब्ल्यू डी कॉर्पोरेशनला दिलं की नागपूर ते संभाजीनगर चार तासामध्ये आणि संभाजीनगर ते पुणे दोन तासामध्ये, म्हणजे आता नागपूर ते पुणे सहा तासात होणार आहे आणि मुंबई पाच तासात. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपलं रोड नेटवर्क चांगलं झालं. आज आपल्याला चोवीस तास पाणी मिळत आहे, ड्रेनेज, सॉलिड वेस्ट आणि लिक्विड वेस्ट मॅनेजमेंटची उत्तम व्यवस्था झाली, दिवाबत्तीची व्यवस्था झाली, खेळाची मैदानं चांगली तयार होऊन राहिली आहे. <clears throat> उद्या तर आम्ही दिव्यांगांकरता एक पार्क तयार केलेला आहे सूर्यनगरमध्ये, त्याची त्या पार्कचं उद्घाटन आहे. आता दिव्यांगांना खेळण्याकरता एक स्टेडियम तयार करायची योजना आहे. म्हणजे या समाजामध्ये जे दिव्यांग आहेत, जे विशेषतः काही ना काही ज्यांच्या दिव्यांग असल्यामुळे जे जीवन जगू शकत नाही, मधल्या काळामध्ये आम्ही चाळीस कोटी रुपयाचं साहित्य वाटलं. कोविडच्या काळामध्ये शंभर कोटी रुपयाचं साहित्य दिलं. आपल्या इथे मोठ्या प्रमाणात पाचशे व्हेंटिलेटर्स दवाखान्यांना दिले विदर्भात, ऑक्सिजन बायपॅक दिले, सत्तर ऐंशी ॲम्ब्युलन्स दिल्या, जेणेकरून आपल्या इथल्या जनतेचं जीवन प्राण वाचवण्याकरता आपण विमानातून ट्रकमधून ऑक्सिजन या ठिकाणी ट्रक वापस पाठवले विशाखापट्टणमला आणि तिथून ऑक्सिजन इथे घेऊन आलो. म्हणजे या शहरामध्ये रेमडेसिवीर आपण बनवलं, फंगसचे इंजेक्शन बनवले आणि आपल्या लोकांचा प्राण वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. कोविडच्या संकटातून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण बाहेर निघालो आणि आज पुन्हा एकदा आपली अर्थव्यवस्था वाढते आहे.
प्रधानमंत्री मोदींचं स्वप्न आहे की या देशाला आत्मनिर्भर भारत करायचा आहे, या देशाला फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी करायचं आहे, या देशाला जगामधली तिसरी अर्थव्यवस्था तयार करायचं आहे. आणि हे जर करायचं असेल तर त्या स्टँडर्डचं शहर तयार करावं लागेल. स्मार्ट सिटी या प्रोग्राममध्ये आपण अनेक कार्यक्रम केले. पूर्व नागपूरमध्ये पारडीच्या बाजूला कॉन्क्रीटचे रस्ते बांधले, उत्तम स्मार्ट सिटी पारडीच्या त्या भागात तयार झाली. म्हणजे नागपूरच्या सर्व भागामध्ये विकासाच्या बाबतीमध्ये आपण कुठे भेदभाव केला नाही, सगळ्या ठिकाणी उत्तम विकास केला. आणि आता त्यामुळे हे शहर केवळ महाराष्ट्रात नाही तर देशातल्या लोकांच्या आकर्षणाचं केंद्र बनलेलं आहे. आणि हे सगळं काम होण्याचं श्रेय जर कोणाला असेल तर खऱ्या अर्थाने मला किंवा देवेंद्रजींना नाही आहे. हे श्रेय कोणाला असेल तर माझ्यासमोर बसलेल्या नागपूरच्या जनतेला. कारण तुम्ही आम्हाला निवडून दिलं नसतं आणि आम्हाला ही सेवा करण्याची संधी दिली नसती, आमच्या हातात जर ताकद निर्माण झाली नसती तर कामच झालं नसतं. आणि म्हणून या जनतेबद्दल मी ऋण व्यक्त करतो, जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या काळात आपण आतापर्यंत जे बघितलं तो तो ट्रेलर होता, सही फिल्म तो सुरू होना बाकी है. आपल्या आशीर्वादाने सर्वांगीण विकासात देशातलं नंबर एकचं शहर नागपूर बनल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या सगळ्यांना नागपूरकर म्हणून त्याचा अभिमान राहील असा विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
मनापासून धन्यवाद साहेब. यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या समापनाकडे जात मी मनीष सोनी, जनसंपर्क अधिकारी यांना विनंती करते, त्यांनी आभार प्रदर्शन करावं.